हा खेळ जोपासलाय. विवा
सुटला.
एक्क्याण्णव सुटला आणि एक्क्याण्णव सुटत असताना आनंदराव मोहिते रेटरेकर स्टेजवरती आहेत. या माणसानं चाळीस वर्ष खेळ जोपासला, पण हा खेळ या मातीमध्ये जिवंत ठेवत या खेळाला मोठं करणारी ही चोराडेची माती आणि या चोराडच्या मातीत, या चोराडच्या मातीसाठी, या खटाव तालुक्यासाठी पिसाळ परिवाराचं योगदान सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. जसं या खटाव तालुक्याच्या जडणघडणीत असेल, या चोराडच्या मातीत असेल किंवा बैलगाडी शर्यती बाबतीत असेल,
एक मिनिट.
गट क्रमांक एक्क्याण्णवचा निकाल, एक्क्याण्णवचा निकाल आहे.
प्रचंड योग.
तास क्रमांक तीन मधून धावली गाडी नागनाथ प्रसन्न गराळीवाडी यांचा घरचा साज सर्जा आणि पुष्पा ही गाडी सेमीसाठी पात्र झाली. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
मगाशी सुंदर अशी गाडी पाहिली श्रीषा पवार चचेगावकरांचा डावीला पाहिला जलवा आणि उजवीला पाहिला धामनेरकरांचा स्वराज. एक सुंदर असा जोड आजच्या मैदानामध्ये सेमीला पात्र केला आखू ड्रायव्हरने. त्याबद्दल आखू ड्रायव्हर आपल्याला या ठिकाणी चचेगावकरांच्याकडून पाचशे रुपयाचा.